मी आलेले आहे आपल्या बागेमध्ये. तर पाऊस खूप झाला आहे. हॅलो एव्हरीवन, पाठीमागं दिसतीये आपली बाग. तर बऱ्याच दिवसांनी मी आलेले आहे. हे पाहू शकताय पाऊस किती झालेला आहे, सगळा चिखल झाला आपल्या बागेत. तरी पण आपल्या भरपूर अशा भाज्या आलेल्या आहेत. तर चला आपण बघून घेऊया आपल्या बागेतल्या भाज्या, कणसं. चला मग. हे पहा, या भेंड्या मी आत्तापर्यंत किती वेळा काढल्यात. एक बी लावलं आणि त्यातून एवढं काही मिळालं. खरंच बागकाम आपल्याला संयम आणि प्रेम शिकवतं. झाडाला हात लावला की काळजी विसरायला होतं आणि ही झाडं काहीही न बोलता खूप काही देऊन जातात. ह्या काढते मी चवळीच्या शेंगा. आता आपल्या झाडांना शेंगा लागलेल्या आहेत. पानं कमी आणि शेंगा जास्त असं आहे, पण ठीक आहे, त्यामुळे शेंगा दिसतात पटापटा. हे पहा, आता आपल्याला कोवळ्या सुद्धा शेंगा मिळतात. काढलेल्या आहेत मी एवढ्या शेंगा या आपल्या. हे बघा आपल्या मिरच्या. तर ह्या लवंगी मिरच्या तुम्हाला माहिती आहेत आपल्या झाडाच्या. तर ह्या मी काढतीये, ह्या पण भरपूर आलेल्या आहेत. पाऊस पडतोय पण आपल्या बागेत जर आलं नाही ना तर आपल्याला करमत नाही ॲक्च्युली. माझं तरी तसंच आहे, बागेत यावंच लागतं. बाग एकदा बघितली की छान वाटतं, मन एकदम प्रसन्न होतं. त्यामुळे बागेत फेरफटका मारणं खूप जरुरी आहे माझ्यासाठी तरी. मेडिटेशन. हे बघा आपल्या मिरच्या एवढ्या निघतात मस्त फ्रेश अशा. ठेचा करायचा मला. तर चला आता वालाच्या शेंगा काढूया. हे वांगी आहेत दोन, हे बघा दोन वांगी काढलेत मी. हे बघा आपली कलमी भाजी भरपूर आलेली आहे. तर या ह्या बाजूला इथं आपल्या या वालाच्या शेंगा, हे पहा, या वालाच्या शेंगा काढूया आपण. तर हे पाहू शकता तुम्ही, हे पहा मोठे आलेले आहेत. हे बघा तर हे पहा, भरपूर शेंगा आलेल्या आहेत आपल्या वालाला. हे शेंगा काढताना मजा येते, कारण ते दृश्य इतकं छान असतं ना. हे पहा, खाली बघा, हे बघा किती शेंगा आलेल्या आहेत आपल्या. हे पहा, पाऊस पडतच असतो, निसर्गाचं चक्र चालूच असतं, पिकं येतात, कुठलीही गोष्ट कुठल्याही गोष्टींना थांबत नसते, हे मात्र नक्की असतं. हे पहा, हे पहा, हे वालाच्या शेंगा पाहता पाहता इथं आपल्याला एक गोसावळं दिसलंय. हे आपल्याला, हे पहा, अजून छोटं आहे, आपण नंतर काढूया. हा, ह्या कोवळ्या आहेत. तर आपण बऱ्यापैकी वालाच्या शेंगा ह्या काढलेल्या आहेत. तर आज भरपूर अशा शेंगा मिळालेल्या आहेत. हे पहा, तर एवढ्या आजच्या भाजीसाठी भरपूर आहेत. ह्या बाजूला अजूनही शेंगा आहेत, त्या बाजूच्या काढल्या, आता ह्या बाजूच्या. हे पहा, मला वाटलं आता भरपूर झाल्या, पण आता इकडे पण आपल्याला भरपूर शेंगा मिळतात. तर आपण याला का सोडायचं, या शेंगा म्हणतात मलाही तोडा, तर आपण याला तोडून घेऊया. हे बघा.
या झाडा आणि वेलीपासून एक गोष्ट मी नक्की शिकले आहे, परिस्थिती कोणतीही असो ती नेहमी बदलते.
चला थोडं.
त्यामुळे तक्रार करायची नाही, नेहमी हस हसत खेळत राहायचं आणि प्रत्येक गोष्ट अशी छान एन्जॉय करायची, जसं मी करत आहे.
काकडी आपण बरेच दिवसात काढलेली नाहीये, तर हे पहा काकडी आलेली आहे मोठीच्या मोठी, भरपूर मोठी झालेली आहे आपली काकडी. हे पहा.
मी हे हार्वेस्टिंग नेहमीच एन्जॉय करते, कारण माझ्यासाठी ते एक सेलिब्रेशन आहे. मी स्वतः लावलेली भाजी वाढलेली पाहिली व आता स्वतःच्या हाताने ती काढती आहे. याहून छान असा आनंद कोणता तुम्हीच सांगा.
तर हे पहा, कणसं केवढी मोठी झालेली आहेत. आणि हे पहा, आणि आपले पक्षीही खातायत आपली, हे पहा कणसं पक्षीही खातायत. पण ठीक आहे, एखादं कणीस पक्ष्यांना सुद्धा हवं. तर आपल्याकडे भरपूर आहेत, भरपूर माझ्याकडे मका आहे, त्यामुळे कणसं आपल्याला भरपूर मिळणार. हे पहा उंच भेंड्या दोन, कोवळी भेंडी लगेच तुटती. हे पहा, आता एकच राहिलेला आहे आपला वेल, तर त्याला सुद्धा दुधी भोपळा आलेला आहे, हे पाहू शकताय. पण मी हा तोडणार नाही आज, कारण अजूनही छोटा आहे. तर हे पहा, आपला दुधी भोपळा परत आलेला आहे. तर अशी ही सुंदर आपली बाग. मी दोन तीन दिवस आले नव्हते, तर आज मला इतकं छान वाटतंय. हा आपल्या या गोसावळ्याच्या वेलाला असे नवीन नवीन गोसावळी आलेली आहेत सुंदर. तर आपण ह्याला दोन तीन दिवसांनी हार्वेस्ट करणार आहे. भरपूर अशी आलेली आहे छोटी, मी सगळी चेक केली, आतमध्ये पण मी तुम्हाला दाखवलं छोटं गोसावळं आलेलं. तर आपण दोन तीन दिवसांनी ही गोसावळी काढूया. तर असा होता हा छोटासा व्हिडिओ आपल्या बागेचा आज. ॲक्च्युली मी बघायला आलेले, तर आता पाहू शकताय तुम्ही भरपूर असा आभाळ आलेला आहे, जोरात पाऊस पडणार आहे. तर मी आज आपल्या तुम्हाला चला आपली भाजी आज काढलेली दाखवते, चला बघूया.
तर फ्रेंड्स, मागच्या व्हिडिओमध्ये मी वि-, या झाडाचं नाव तुम्हाला विचारलं होतं. तर या झाडाला हिंदीमध्ये चालता, मराठीमध्ये चालता व इंग्लिशमध्ये एलिफंट ॲपलचं झाड म्हणतात. आणि या झाडाला पिवळसर हिरवट रंगाचं मोठंच्या मोठं फळ येतं, ज्याचं लोणचं बनवतात. आणि स्पेशली झारखंड, बिहार व इथे वेस्ट बेंगॉलमध्ये हे लोणचं खूप प्रसिद्ध आहे, पचनासाठी खूप चांगलं असतं.
ही आहे आपल्या गार्डनची आजची सुंदर भाजी. तर चवळीच्या शेंगा आहेत, काकडी आहे, वांगी निघालेली आहेत, थोड्या भेंड्या काढल्यात मी, मिरच्या काढल्यात आणि हे भरपूर सगळ्या वालाच्या शेंगा. तर सांगा कसं वाटलं आजचं हे हार्वेस्ट, तर जरूर कळवा कमेंटमध्ये. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करा.
प्लीज सबस्क्राईब.
परत असंच भेटू, बाय.